AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
कोलकाता व बदलापूर येथे नुकताच महिलांवर झालेल्या अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर अकोले तालुक्यातही एक धक्कादायक माही घटना समोर आली आहे. अकोले तालुक्यातील मनकर सोसायटीतील हितेश रामकृष्ण कुंभार यांच्यावर बारा वर्षीय मुलीच्या विनयभंग प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा तपशील असा आहे. पीडित मुलगी वय बारा वर्ष हिने आपल्या पालकांना सांगितलेल्या माहितीनुसार ती तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेसात वाजता क्लासमधून घरी जात असताना आरोपीने तिला त्रास दिला. आरोपीने मुलीचा हात पकडून तिला जबरदस्तीने जवळ ओढले आणि तिच्या लज्जेला धक्का पोहोचवणारी कृती केली. या घटनेने घाबरलेल्या मुलीने घरी जाऊन पालकांना सर्व हकीकत सांगितली. मुलीच्या पालकांनी तात्काळ अकोले पोलीस स्टेशन गाठले, जिथे त्यांनी तक्रार नोंदवली. तक्रारीच्या आधारे गुन्हा रजिस्टर क्रमांक पाचशे एकोणीस दोन हजार चोवीस अन्वये आरोपी विरुद्ध I P C कलम पंच्याहत्तर एक, अठ्ठ्याहत्तर एक आणि पोक्सो कायदा कलम अकरा चार बारा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बोरसेसो यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी पोसही खांडबहाले यांनी आरोपीला अटक केली. आरोपीला एक दिवसाच्या पोलीस कस्टडीमध्ये ठेवण्यात आले आहे. अकोले तालुक्यातील अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची ही घटना अत्यंत गंभीर आहे. आरोपीला न्यायालयीन कारवाईत दोषी ठरवण्यासाठी सर्व पुरावे गोळा करण्याचे काम पोलिसांकडून सुरू आहे. समाजातील महिलांच्या आणि मुलींच्या सुरक्षेसाठी कायद्याची कठोर अंमलबजावणी आवश्यक आहे. पुढील तपास हा सध्या पोक्सो कायद्याअंतर्गत आणि भारतीय न्यायसंहितेनुसार सुरू आहे. आरोपीवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. या प्रकरणात पोलीस प्रशासन पीडित मुलगी आणि तिच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. अशा घटनांमुळे समाजात भीतीचे वातावरण निर्माण होते. अल्पवयीन मुलीच्या सुरक्षेसाठी आणि समाजात शांतता राखण्यासाठी अशा प्रकरणांमध्ये तात्काळ व कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. समाजातील प्रत्येक व्यक्तीने अशा प्रकारच्या घटनांना रोखण्यासाठी सतर्क राहावे आणि संबंधित अधिकाऱ्यांना सहकार्य करावे, असे अकोले पोलीस स्टेशन यांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.